काही दिवसापूर्वी गेवराई तालुक्याचे विद्यमान आमदार यांनी पत्रकामध्ये असे उल्लेख केलं की मी निवडणूक लढणार नाही आणि माझ्या घरचा कोणीही सदस्य निवडणूक लढणार नाही. हे एक राजकीय स्टंटबाजी आहे का?
विद्यमान आमदार लक्ष्मण अण्णा पवार या व्यक्तीने जो निर्णय घेतला आहे, अत्यंत योग्य आणि चांगला निर्णय घेतलेला आहे. महाराष्ट्रातला हा पहिला आमदार आहे की योग्य निर्णय घेतला आहे. कारण लक्ष्मण अण्णा पवार हे आमदार महाराष्ट्रातला असा आहे की हा व्यक्ती असा आहे की जो बोलतो ते करून दाखवतो. त्याच्यामुळं त्यांनी जी निवडणूक लढणार नाही, जे त्यांनी जे वर्तमानपत्रात जाहीर केलं आहे की ते स्वतः निवडणूक लढणार नाही, त्याच्या कुटुंबातून कोणी निवडणूक लढणार नाही, ते जे बोलले तेच होणार. कारण ते दुसऱ्यांना निवडणूक लढण्याच्या तयारी करणार नाही, निवडणुकीचा सामना करणार नाही. त्याच्यावर 100% मी मनोहर चाळक माझा विश्वास आहे.
ते त्यांच्या विधानावर ठाम राहणार का?
100%. आत्तापर्यंत माझा अनुभव आहे, ते जरी माझे राजकीय विरोधक असले तरी ते जे बोलते तेच करते. त्यांनी जे शब्द दिला जनतेला तालुक्यातल्या की निवडणूक लढणार नाही, ते स्वतः लढणार नाही, कुटुंबातून कोणी लढणार नाही, ते शब्द 100% पाळते, हे माझा विश्वास आहे.